पहा, निशान ए पाकिस्तान हा पुरस्कार आतापर्यंत 4 भारतीयांना देऊन पाकिस्तान मोकळा झालेला आहे. त्याचं आता एवढं काय महत्त्व नाहीये. आता सध्या महत्त्वाचं काय आहे तर इशरा ए गालिब हा साहित्य क्षेत्रातील पाकिस्तानचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार भारतातील थोर साहित्यिक, जे आपल्या तोंडी नेहमीच भोसडीच्यानो, हरामखोर, गांडू असे साहित्य क्षेत्रातील मोठे मोठे शब्द वापरत असतात, अशा संजय राऊत यांना हा इशरा ए गालिब हा पुरस्कार देण्यात यावा असं मी पाकिस्तान सरकारकडे विनंती करीत आहे. दुसरी गोष्ट, उबाठा शिवसेना ही आपला दसरा मेळावा शिवाजी पार्कातच घेतला जाईल. Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून तेथे उबाठा शिवसैनिक मोठ्या संख्येने येतील आणि भर पावसात भर चिखलात उभे राहतील असं आवाहन केलेलं आहे. माझा उबाठा शिवसेनेला हे आवाहन आहे की आपण इथे शिवाजी पार्कात स्टेजवरती उभे राहणार आणि बिचारी गरीब जनता खाली चिखलात पावसात उभी राहणार हे योग्य नाही. त्यापेक्षा आपणच इथून मुंबईतून निघून पूरग्रस्त भागामधील एखाद्या खेड्यामधील चिखलामध्ये जाऊन तिथे दसरा मेळावा घेतलात तर ते Maharashtra तील आणि मराठवाड्यातील जनतेला अतिशय भावेल. तेव्हा आपण उगीचच Maharashtra च्या जनतेला इथे बोलावून त्यांना त्रास देऊ नका अशी माझी आपणास विनंती आहे.